हॅलो, नमस्कार. तुम्हाला तुमचा इकीगाई माहिती आहे का? ते जर माहिती करून घ्यायचं असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sneha, life and mindset coach आणि आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जे कोणी हा व्हिडिओ बघत आहात ते असंच बघत नाही आहेत, तर युनिवर्सनी अलाईन केलेलं आहे तुम्हाला काहीतरी नवीन माहीत करून घेण्यासाठी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी पुढं होणार आहे त्यासाठी तुम्ही माझ्या या व्हिडिओपर्यंत पोहोचला आहात. येस, तर इकीगाई हे पुस्तक नुकतंच मी वाचलेलं आहे आणि ह्या पुस्तकाचं पूर्ण वाचन करण्यासाठी मी स्वतःसोबत कमिटमेंट केली होती, कारण मी एका माझ्या वेगळ्या फेजमध्ये आहे आयुष्याच्या आणि त्यामध्ये हे पुस्तक मला कंप्लीट करायचं होतं आणि ते माझ्यासाठी खूप मोठं टास्क होतं. तर येस, मी ते कंप्लीट केलेलं आहे, त्याबद्दल मला खूप माझं प्राऊड फील होतं आणि मी त्याबद्दल मला रिवॉर्डही दिलेले आहेत. तर येस, हे एक बेस्ट सेलर book आहे आणि जपानमधील ओकिनावा या बेटावरती सगळ्यात जास्त वर्ष जगणारी माणसं राहतात. मग हे जे लेखक आहेत त्यांनी तिथं गेले आणि तिथं त्यांनी राहिलं, ते अनुभवलं, तिथल्या लोकांचे सगळ्यांचे इंटरव्ह्यूज घेतले, तिथं नेमकं लोकं काय करतात म्हणून एवढी वर्ष जगतात हे सगळं त्यांनी अनुभवलं आणि मग नंतर त्यांनी हे पुस्तक लिहिलं आणि ते सगळं ह्या पुस्तकामध्ये खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. हे पुस्तक वाचून मला एवढंच कळलं की फार अवघड काही नाही आहे, खूप रॉकेट सायन्स असं काहीच नसतं, पण आपल्या सगळ्यांना खूप साध्या, सरळ आणि सोप्या गोष्टी रोज करण्यासाठी आपल्याला खूप अवघड वाटतात आणि आपण ते करू शकत नाही. म्हणजे एखादं अवघड टास्क दिलं आणि एक टाईम करायचं असेल तर ते आपण नक्की करू, पण एकच गोष्ट रोज रोज जर करायची असेल तर ती करण्यामध्ये फारसे आपण मागं पडतो. तर हेच आहे त्याचं गुपित. मी तर म्हणेल की यातल्या बऱ्याचशा गोष्टी ही आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, पण आपण ते अंमलात आणत नाहीत म्हणून कुठेतरी आपण मागे पडतो. तर ह्या पुस्तकामध्ये खूप छान पद्धतीने दीर्घ आयुष्य, निरोगी आणि आनंदी जीवनाचं जपानी रहस्य सांगितलेलं आहे. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं. त्यातल्या थोडक्याशा गोष्टी मी तुम्हाला सांगेल, कारण सगळंच पुस्तक सांगत बसण्यात काहीच अर्थ नाही आहे. तुम्ही ऑडिओ बुकही ऐकू शकता. मी पहिलं ह्याचं ऑडिओ book ऐकलं होतं, पण नंतर मला फिजिकली book घेऊन ते वाचणं जास्त चांगलं वाटलं, त्यामुळे मी हे घेतलं आणि वाचलं. तर पहिल्यांदा तर त्यामध्ये हे सांगितलेलं आहे की तुमच्या आयुष्याचं पर्पज काय आहे, तर ते कसं शोधायचं. तर ह्या पुस्तकाच्या शेवटी ह्या सर्कलमध्ये त्याचं उत्तर आपल्याला भेटेल. तर तुम्ही कशात पारंगत आहात, म्हणजे आपल्याला काय काय गोष्टी जमतात, आपण काय काय करू शकतो. त्यानंतर तुम्हाला काय आवडतं, त्यातलं आपल्याला काय मग मनातून आवडतं, काय करावंसं वाटतं. त्यानंतर जगाला काय हवं आहे आणि त्यातून आपल्याला काहीतरी मोबदलाही मिळू शकतो. हे चार गोष्टी जेव्हा अलाईन होतात, ह्या चार गोष्टीचं उत्तर जेव्हा आपल्याला भेटतं तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्याचा खरा पर्पज भेटतो, म्हणजेच आपल्याला आपला इकीगाई भेटतो. आणि कदाचित मला असं वाटतं की युनिव्हर्सने हे पुस्तक मला आता का वाचायला लावलं असेल, कारण मी ज्या पाथमध्ये आहे, लाईफ कोचिंग माझं सुरू आहे आणि कदाचित एक पडताळणी द्यायची असेल की मी जे करते का काम ते मला खरंच मी जे करते ते आहे का माझ्या मनामध्ये किंवा बरोबर आहे का, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं किंवा क्लिअरिटी अजून जास्त पद्धतीने मला छान पद्धतीने मिळाली. सो मी तर खूप थँकफुल आहे, खूप ग्रेटफुल आहे की हे पुस्तक कशा थ्रू तरी आलं माझ्यापर्यंत आणि मी ते वाचलं आणि जी कमिटमेंट मी स्वतःला केली होती ते पूर्ण केलं. तर ह्यामध्ये खूप छान छान छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या, त्यातल्या काही गोष्टी मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करेन. तर पहिली गोष्ट आहे, आपल्याला जर जास्त वर्ष जगायचं असेल तर आपल्याला आपल्या बॉडीवरती खूप, शरीरावरती खूप काम करावं लागेल, खूप लक्ष द्यावं लागेल त्याकडे. दुसरी गोष्ट आहे, हॅपीनेस लाईज इन सिम्प्लिसिटी. तर आनंद हा खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये दडलेला आहे, तो आपल्याला घेता आला पाहिजे. त्याच्यानंतर आहे म्हणजे जीवनाचा अर्थ काय आहे आणि आपल्याला खरंच काय, आपलं पॅशन काय आहे, आपला पर्पज काय आहे, आपलं मिशन काय आहे, आपलं वोकेशन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा माहीत करून आपण घेतो आणि त्यानंतर आयुष्य खरं जगायला लागतो तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं, खूप आनंद वाटतो आणि खरंच आपल्याला पुढे जाण्याची सुद्धा खूप इच्छा असते. तर पहिली गोष्ट, आपण सगळेजण जे काम करत असतो ते आपल्याला आवडलं पाहिजे, त्यातून आपलं काहीतरी योगदान असलं पाहिजे ह्या जगाला आणि त्यातून आपल्याला सुद्धा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण आपला इकीगाई शोधला पाहिजे सगळ्यांनीच आणि त्यातून खूप छान पद्धतीने म्हणजे रोज रोजचं जे काही काम करतो आपण ते काम जर आपण छान मन लावून आणि आनंदी राहून केलो तर कोणीच अडवू शकत नाही मग आपल्याला पुढं जाण्यासाठी म्हणा किंवा त्या ज्या कामामध्ये आपण ग्रोथ करायची त्या कामामध्ये ग्रोथ करण्यासाठी. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की इकीगाई हे पुस्तक नक्की तुम्ही घ्या किंवा ऑडिओ book वाचा किंवा पुस्तक घेऊन वाचा, पण वाचा आणि तुमचा इकीगाई काय आहे ते माहीत करून घ्या. धन्यवाद.